रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विठ्ठलपंथी सांप्रदायिक भजनी मंडळामार्फत कार्तिकी एकादशीला नंदवाळ पायी दिंडी. कोल्हापूरपैकी फुलेवाडी येथील विठ्ठलपंथी सांप्रदायिक भजनी मंडळामार्फत कार्तिकी एकादशी निमित्त प्रति पंढरपूर असणाऱ्या नंदवाळ पायी दिंडी आयोजित केली होती.
ही पायी दिंडी फुलेवाडी येथील टेंबलाई मंदिरपासून सुरुवात करण्यात आली. यावेळी वारकरी सांप्रदायिक मंडळाचे वारकरी महिला विठ्ठलाचा गजर व भजन म्हणत पायी दिंडी बोंद्रे नगर, नाना पाटील नगर मार्गे प्रति पंढरपूर असणाऱ्या नंदवाळ मार्गस्थ झाली. त्यानंतर विठ्ठलपंथी सांप्रदायिक मंडळाच्या वारकरी महिला पुरुषांनी विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेतलं. या पायी दिंडीमध्ये विठ्ठलपंथी सांप्रदायिक भजनी मंडळाचे अध्यक्ष महादेव मेटे, उपाध्यक्ष दत्तात्रय पाडळकर, सेक्रेटरी अरुण पाटील, ऋषिकेश मिरजकर, सदाशिव लाड, आनंदा डंबे, रंगराव पताडे इत्यादी मंडळाचे वारकरी महिला मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
रामकृष्ण हरी. विठ्ठलपंथी सांप्रदायिक भजनी मंडळ फुलेवाडी. आमच्या भजनी मंडळाचे अध्यक्ष महादेव मेळे, उपाध्यक्ष दत्तात्रय मरळकर, मी स्वतः, आमच्या भजनी मंडळाचे सेक्रेटरी अरुण पाटील, आमचे सदस्य ऋषिकेश मिरजकर, सदाशिव लाड यांचं बहुमोलाचं सहकार्य आहे. आणि नामदेव महाराजांची 750वी जयंती या निमित्ताने आम्ही फुलेवाडी ते नंदवाळ पायी दिंडी आयोजित केलेलं आहे. त्या दिंडीमध्ये आमच्या भागातील एक 300 ते 350 लोक सहभागी आहेत आणि आमची पहिलीच वारी आहे. पुढल्या वर्षी आम्ही ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे आम्ही करण्याचं नियोजन आहे आमचं.